मी शांत झाल्यानंतर मनाला शांत हो म्हणावं लागत नाही, मन आपोआप शांत व्हायला लागतं. आपण जर शांती धारण करायला शिकलो तर मनाचा प्रभाव किती काळ टिकणार आहे? मन जे गती घेऊन आलेलं आहे त्याप्रमाणे थोडं वळवळ करत राहील, पण आपण शांती धारण करायला शिकलो तर मनही हळूहळू शांत होत आहे असं आपल्याला दिसून येईल. कारण कळत न कळत मनामध्ये येणाऱ्या सर्व गोष्टीला आपणच बळ देत असतो आणि आपल्या बळावरच, आपल्या साथीवरच, आपल्या अनुमोदनानेच मन त्या ठिकाणी प्रभावित करत असतं, होत असतं. आणि म्हणून मनाची परेशानी आपणच वाढवतो आणि पुन्हा नाव आपण मनाला ठेवतो. कारण आपण जर बळ देणं बंद केलं, आपण जर मनाशी असहकार पुकारला तर मन पुन्हा त्या गोष्टीकडे धावच घेत नाही. आणि म्हणून मन दाखवतं, मन विकारी आहे, मन दाखवतं आपल्याला, मन प्रतिक्रिया उभी करतं, परंतु त्या प्रतिक्रियेमध्ये जान भरण्याचं, प्राण भरण्याचं काम आपण करत असतो आणि आपण पुन्हा शेवटी मनाला नाव ठेवतो. पण असं नाही, एखाद्या गोष्टीमध्ये मन रस घेत असेल, समजा ती चुकीची गोष्ट आहे, आपण कधी पश्चाताप केलाय? आपण त्या मनाच्या वाईट सवयीला कधी नाव ठेवलंय का? मग ती सवय कशी जाणार? म्हणून मनामध्ये आपोआप गोष्टी येतात हे खरं आहे, आपोआप प्रतिक्रिया उभी राहते हे खरं आहे. मन आपल्याला ॲटोमॅटिक त्याच्या विकारानुसार दर्शन करायला लावतं हे खरं आहे. परंतु या सर्व गोष्टी जर आपण सावध असू तर आपण त्याच्यात सामील होणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी वासनेचा विषय मनानं दाखवला आणि आपण जर तो चुकीचा ठरविला किंवा त्याकडे दुर्लक्ष केलं किंवा मनाची ही वाईट सवय आता या ठिकाणी प्रभावी होत आहे असं आपण जर जाणू शकलो तर मन ती वासना सोडायला क्षणसुद्धा लागत नाही. कारण मन हे त्याच्या प्रवृत्तीनुसार धावतं ही गोष्ट खरी आहे, परंतु त्या प्रवृत्तीला बळ देण्याचं काम आपण करतो. आपण जर ती कला शिकली की मनाच्या कोणत्याही विकाराला आपण सामील होणार.